नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? हा जरा वेगळा टी शर्ट घालून आजचं मी रेकॉर्डिंग करतोय, कारण पु ल देशपांडेंची आठवण काही दिवसांपूर्वीच आपण काढलेली होती. हृदयाच्या कोपऱ्यामध्ये कायमस्वरूपी जो लेखक आहे तो म्हणजे पु ल देशपांडे. खूप काही त्यांच्या वाचनातनं शिकण्यासारखं आहे, त्यांच्या बोलण्यातनं शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांना अक्षरशः एकलव्यासारखा गुरु मानतो. म्हणून मुद्दाम पु ल प्रेमींचा टी शर्ट घालून मी या पॉडकास्टसाठी उभा आहे. मजेदार मंगळवार ठरलेला आहे. त्याचं कारण ज्या दोन मॅचेस झालेल्या आहेत, I P एलचे राईट्स विकले गेलेले आहेत, या सगळ्या अर्थाने संस्मरणीय मंगळवार ठरला आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. भारतीय क्रिकेटला धनिक करणारं असा हा मंगळवार होता असं म्हणलं तर चुकणार नाही मी. त्याचं कारण असं आहे की जवळजवळ एकशे सत्तर एकशे ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा भारतीय क्रिकेटला, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला हा I P L राईट्समधनं मिळणार आहेत. टी व्हीचे राईट्स प्रक्षेपणाचे वेगळे राहणार आहेत, डिजिटल राईट्स वेगळे राहणार आहेत आणि त्यामुळे ही वृद्धी झाली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. साप्ताहिक सी सी बी केमध्ये मी आणि अमोल कराडकरनी याच्याविषयी डिटेल डिस्कशन केलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. त्याच्यापेक्षा मी दोन मॅचेसबद्दल बोलतो. पहिला सामना हा भारतीय संघाच्याबद्दल मला बोलायला आवडेल, कारण पहिल्या दोन सामन्यामध्ये भारतीय संघाने लढत नक्की दिली, फिनिशिंग टच दिलेला नव्हता. तो फिनिशिंग टच बरोबर तिसऱ्या सामन्यामध्ये विशाखापट्टणममध्ये भारतीय संघाने देऊन दाखवलेला आहे. या संघाने जो म्हणायला गेलं तर दुसरी फळी म्हणली जाते, त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही फक्त खेळायला आणि आमचं कसब टेस्ट करायला इथे आलेलं नाही, आम्ही चांगला खेळ करून जिंकायला आलेलो आहेत. सुरुवात चांगली झाली, ऋतुराज गायकवाडनी अर्धशतक केलं, त्याला सलग तिसरी संधी मिळाली, हे सुद्धा कौतुक करायला लागेल भारतीय क्रिकेट व्यवस्थापनाचं, कारण एकदा संधी द्यायची मग सोडून द्यायचं अशी गोष्ट भारतीय क्रिकेट संघ व्यवस्थापन करत नाहीये, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आणि ईशान किशननी सुरुवात चांगली करून दिली आणि त्याचा फायदा भारतीय संघाला चांगला धावफलक उभारताना झाला, परंतु तो धावफलक खूप मोठा नव्हता. आपल्या बॉलर्सनी त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेच्या बॅट्समनला नुसतं रोखलं नाही तर आऊट करून दाखवण्याचं कसब दाखवलं, म्हणून आपल्याला विजय मिळालेला आहे. युजवेंद्र चहल तीन विकेट आणि त्याच्याचबरोबर हर्षल पक्के पटेलची बॉलिंग आणि त्याच्या विकेट्स, ह्याच्यामुळे भारतीय संघाला एक चांगला विजय मिळवलेला आहे. त्यामुळे माझ्या आनंदाला पारावार उरलेला नाहीये. मी इंग्लंडमध्ये आहे, आता मला नॉटिंगहम टेस्टबद्दल बोलायलाच लागेल. त्याचं कारण चौथ्या डावामध्ये जेव्हा खेळ चालू झाला शेवटच्या दिवशी तेव्हा दोन गोष्टी होत्या. पहिली गोष्ट म्हणजे ड्रॉ, इंग्लंड जिंकणं, न्यूझीलंड जिंकणं, या तिन्ही शक्यता आहेत तशा शाबूत होत्या.
नॉटिंगहमच्या काउंटीनी एक फार सुंदर प्रकार केला, ते म्हणजे पाचव्या दिवशी गेट्स ओपन केली, कोणाकडनं पाच पैसे घेतले नाहीत, ग्राउंड खचाखच भरून गेलं. त्याच्यानंतर डेरिल मिचेलनी प्रयत्न केला, दक्षिण आफ् आपलं दक्षिण न्यूझीलंडनी जवळजवळ दोनशे नव्याण्णव म्हणजे तीनशे धावांचा टप्पाचं आव्हान हे इंग्लंड पुढे ठेवलेलं होतं. चार आऊट ब्याण्णव, जेव्हा लीस आऊट झालेला होता, पहिल्या इनिंगमध्ये सेंचुरी करणारा ओली पोप आऊट झालेला होता, सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला जो रूट सुद्धा आऊट झालेला होता. न्यूझीलंड संघ विजय मिळून एक एक बरोबरी करणार की काय असं वाटायला लागलेलं होतं. परंतु त्यावेळेला भारतामध्ये T twenty मॅच चालू होती, तशी नॉटिंगहमला चालू झाली असं मला वाटतं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, पंचवीस ते पंचेचाळीस ओव्हरमध्ये नॉटिंगहमला टेस्ट मॅच झाली नाही असं माझं म्हणणं आहे. मी तर म्हणेन ही टेस्ट मॅच नव्हती, हा टी ट्वेंटी सामना होता. जॉनी बेस्टो आणि त्याचा कप्तान जो आहे त्यांनी मिळून, बेन स्टोक्सनी मिळून जो काही दंगल माजवलेली आहे बॅटिंगची त्याला तोड नव्हती. दोघांनी मिळून मला वाटतं चोवीस का काहीतरी बाउंड्रीज मारलेल्या आहेत आणि जवळजवळ अकरा का बारा हे षटकार ठोकलेले आहेत. आणि त्यांच्या पार्टनरशिपमध्ये जवळजवळ ती एकशे ऐंशी धावांची पार्टनरशिप झाली. ही वीस ओव्हरीमध्ये झाली हे विसरू नका तुम्ही. भयानक वेगाने त्यांनी पार्टनरशिप केली. टी ट्वेंटी क्रिकेटचा एक मला वाटतं झलक ही त्या मॅचमध्ये बघायला मिळाली. नॉर्मली असं म्हणलं जातं की आमच्या काळच्या क्रिकेटमध्ये हे होतं, आमच्या काळच्या क्रिकेटमध्ये ते होतं. आता तुम्ही मला सांगा, चौथ्या डावामध्ये तीनशे धावा चेस करताना अशी Batting कोणी करून दाखवली होती? तडाखेबाज Batting, समोरच्या संघावरती डाव उलटवणारी Batting. जॉनी बेस्टो फेल होतो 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 आणि नंतर एक अशी खेळी खेळतो, सगळेजण त्याच्यावरती लट्टू होतात. एक गोष्ट मात्र मानायला लागेल, बेन स्टोक्स कॅप्टन म्हणून पहिल्या दोन मॅचमध्येच जबरदस्त छाप पाडून गेलाय. बॉलिंगसुद्धा त्यांनी चांगली केली, विकेट कॅप्टनशिपमध्ये त्याचे निर्णय हे चांगले ठरलेले आहेत आणि त्याच्याबरोबर बॅटिंगमध्ये त्यांनी दाखवलेली समज ही फार मोठं काय म्हणतात त्याला परिणाम साधून गेलेली आहे. पहिली मॅच इंग्लंडनी पाच विकेटनी जिंकली होती, दुसरी मॅच पाच विकेटनी जिंकलेली आहे. हे मोठे विजय मानले तरी त्या मॅचेस क्लोज होत्या हे विसरून चालणार नाही. म्हणून मला टेस्ट क्रिकेट आवडतं. आज जे नॉटिंगहमच्या ग्राउंडवरती दृश्य दिसत होतं, स्थानिक प्रेक्षक आपल्या संघाला सपोर्ट करत होते आणि त्यांचे इंग्लंडचे खेळाडू आपल्या प्रेक्षकांना अक्षरशः खुश करून टाकणारी जबरदस्त Batting करून गेलेले आहेत. त्यामुळे मालिका तर जिंकलेली आहे, परंतु या मालिकेचं हेच वैशिष्ट्य राहिलेलं आहे की वेगळं क्रिकेट बघायला मिळालं, रिझल्ट ओरिएंटेड क्रिकेट बघायला मिळालं. आणि त्याचबरोबर एक गोष्ट कळून चुकली आहे, बेन स्टोक्सच्या नेतृत्वाखाली इंग्लंड संघ असं क्रिकेट खेळणार आहे. त्यामुळे जो भारताचा एकच सामना आहे ते आव्हान प्रत्येक दिवसागणित वाढत चाललेलं आहे. एकच मॅच आहे, खूप मजा येणार आहे, खूप मजा बर्मिंगमला, आणि ती मॅच बघायला तुमचे नाक कान डोळे घेऊन मी जाणार आहे. त्यामुळे इथंच थांबतो. आपण अशाच गप्पा चालू ठेवूयात. माझं वार्तांकन इंग्लंडमधनं असंच चालू राहील. फक्त ते फॉलो करण्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांचं क्रिकेटवरती प्रेम आहे त्यांना सांगायला विसरू नका माझं चॅनल सबस्क्राईब करायला. आणि तुमची जी मतं आहेत ती कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर नोंदवा, कारण तुमच्या एकंदर क्रिकेट ज्ञानाचं, तुमच्या क्रिकेटच्या विचारांचं मला मोल आहे. Bye bye.